हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मज्जेत असणार. तर ब्लॉग थोडासा उशिरा येते कारण तब्येत थोडी बरी नव्हती आणि आवाजावरून तर तुम्हाला हे थोडं कळतच असेल. तर असो, तर आता इथे संध्याकाळचं रुटीन होतं आणि आज संध्याकाळला स्पेशल असं dinner मध्ये मी pav bhaji बनवणार होती. खूप दिवस झाले pav bhaji मी बनवलीच नाही, तर म्हटलं चला आज बनवूया. आणि थोडं लवकरच आवरते कारण मला जायचं आहे खाली. आज सोसायटीमध्ये बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज आहेत, जे स्पॉन्सर्स आहेत त्यांच्याकडून काही गेम्स वगैरे ठेवलेले आहेत लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सर्वांसाठीच. सो त्याच्यासाठी मला पटापट आटपून 6 वाजेशी खाली जायचं होतं, कारण 6 वाजेपासूनच गेम्स वगैरे चालू होणार होते, प्रोग्राम सुरू होणार होता. तर त्यासाठी म्हटलं की pav bhaji सगळ्यात सोपी असते, भाजी बनवून ठेवले आणि पाव वगैरे शेकून ठेवले ना तर मग पटापट कामं होतात. तर इथे भाजी म्हणजे कुकरमध्ये शिजवून घेतलेली होती मी, बाकीचं चॉपिंग वगैरे करून घेतलं. तोपर्यंत एका साईडला जी काही भांडे वगैरे होती माझी चहाची ती पण पटापट आवरून घेतली. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, असं दोघंही साईडला कामं जेव्हा आपण करतो ना तर पटापट कामं आवरली जातात, खूप लोड वगैरे असं कामांचा येत नाही. इथे pav bhaji मी बनवते आहे आणि मला तर वाटतं ना सर्वात सोपी भाजी कुठली असेल ना तर ती pav bhaji. एकतर एक दोन भाज्या पण घरामध्ये असल्या ना तर पटकन होऊन जातं आणि खूप जास्त विचार करावा लागत नाही की काय करावं. हां, फक्त पाव वगैरे आणावे लागतात, तर ते सोहमला घ्यायला वगैरे जाते, तर मग तिकडून येताना छान बेकरीमधले ताजे ताजे पाव घेऊन येते. तर इथे माझी जी भाजी वगैरे आहे ना ते सुद्धा पटापट मी रेडी करून घेतली होती आणि त्याचबरोबर साईडला पाव वगैरे पण शेकून घेतलेले होते. कारण मी एकदा खाली गेली ना, म्हणजे एकदा प्रोग्राम सुरू झाला की वरती यायची इच्छा होत नाही, मैत्रिणी वगैरे असतात आणि मग वेळ कधी निघून जातो ना कळत पण नाही. रात्री 9ला आरती असते, मग आरती वगैरे केल्यानंतर म्हटलं उशीर होईल, महेश ऑफिसमधून येतील, सोहम क्लासमधून येईल, मग माझ्यामुळे उगाचच त्यांना त्रास नको म्हणून मग सगळं मी रेडी करून ठेवलं. आणि मग मला तर उशीरच झालेला होता, पण मग माझ्या मागे ते दोघंही येऊन ते त्यांचं जेवण वगैरे होऊन गेलं होतं, म्हणून पाव वगैरे मी आधी शेकून ठेवले, चटणी वगैरे तयार करून ठेवलेली होती. पावभाजीची रेसिपी याच्या आधीसुद्धा एकदा मी शेअर केलेली आहे. आणि जसं की मी म्हणते की एक रेसिपी मी एकाच प्रकारे कधीच बनवत नाही, थोडंफार व्हेरिएशन्स मी ठेवते. एखाद्या वेळेस पत्ताकोबी पण मी ॲड करते, कधी-कधी मी फुलकोबी पण ॲड करते. बरेच जण फक्त फुलकोबी ॲड करतात, पण मी तसं नाही करत. ज्या वेळेला जी वस्तू घरामध्ये अवेलेबल असते ना ते टाकण्याचा मी प्रयत्न करते. मग गाजर झालं किंवा बीटरूट झालं ते पण मी ॲड करते.
कारण मुलं असतात ना तर बऱ्याचशा भाज्या खात नाहीत, पण मग असं ॲड करून दिलं ना तर भाजी पण खातात. आता बोलता बोलता इथे माझा सगळा स्वयंपाक जो आहे तो रेडी झालेला आहे. त्यानंतर मग छान मी फ्रेश वगैरे झाले. संध्याकाळचं जे काही आवरायचं असतं, भांडी वगैरे मी सगळी आवरून घेतलेली होती, थोडंसं झाडू वगैरे करून घेतला, कारण संध्याकाळची वेळ असते तर सकाळी एकदा झाडू वगैरे होतो, पण मग संध्याकाळीसुद्धा मला सवय आहे एकदा म्हणजे दिवाबाती करण्याच्या आधी मी एकदा घराला झाडू मारून घेते. ते झालं आणि त्यानंतर मग मी छान फ्रेश झाले आणि म्हणजे देवपूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मग मी खाली गेले. तोपर्यंत महेश पण आलेले होते घरी.
हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. आणि मी तर खूप छान आहे, मज्जेत आहे आणि मस्त enjoy करतीये, कारण गणपती बाप्पा आहेत सोसायटीमध्ये विराजमान झालेले आहेत. तर 6 दिवस, आज 6वा दिवस आहे आणि 7 दिवसांचा गणपती इथे ठेवलेला होता. तर उद्या गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. आणि हे 5-6 दिवस इतक्या पटकन गेले ना, कळलं पण नाही, कारण असं सणवार असतात ना, जेव्हा सेलिब्रेशन्स असतात, सगळे छान मिळून एकत्र येतात, तर ते दिवस जे असतात ना ते पटकन निघून जातात. तर असंच झालं. सुरुवातीचे 2-3 दिवस खूप मस्त गेले. मध्ये 2 दिवस मी ब्रेक घेतलेला होता त्या दिवशी पण. आणि मला वाटतं मी तुम्हाला सांगितलं होतं की पूर्ण 7ही दिवस छान ॲक्टिव्हिटीज आहेत, इथे प्रोग्राम वगैरे असणार आहे. तर काल आणि परवा 2 दिवस मी गेले नव्हते. त्या दिवशी म्युझिक म्हणजे काहीतरी सॉन्ग compitition होतं आणि एक दिवस भजन होतं. तर त्या 2 दिवस मी गेले नाही. मस्त आमच्या इथे बाल्कनीमधूनच दिसतं सगळं, तर बाल्कनीमध्ये बसूनच मी enjoy करत होते. खाली गेले नव्हते कारण माझ्या मैत्रिणी वगैरे पण येणार नव्हत्या, सो त्याच्यामुळे. पण आज 6 डे आहे आणि आज खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत खाली. ॲक्च्युली काहीतरी स्पॉन्सर्स आहेत, त्यांनी आयोजन केलेलं आहे. म्हणजे आधी आमच्या शेड्यूलनुसार तर आम्ही सगळ्या ॲक्टिव्हिटी फिक्स केलेल्या होत्या, पण मे बी ते चेंज झालेले आहेत, मलाही एक्झॅक्टली काही माहीत नाही आहे. तर खाली मस्त आता त्यांची तयारी सुरू आहे आणि 6 वाजेचा टाईम दिलेला होता, तर आता 6:15 वगैरे झालेले, पण अजून काही तयारी वगैरे दिसत नाही, म्हणजे चालली त्यांची अरेंजमेंट वगैरे. आणि त्याचबरोबर आज सत्यनारायणची पूजा होती, तर मी तर काही पूजेला गेले नाही, कारण मला घरातलं आवरायचं होतं. कारण काय ना, एकदा खाली गेलो ना की वेळेचं भान राहत नाही, खूप वेळ निघून जाईल आणि मग स्वयंपाक करायचा कधी, कारण महेश ऑफिसमधून येतील, त्यानंतर सोहमला मी क्लासला सोडून आलेली, तो पण क्लासवरून येईल. मग मी जर खाली थांबली तर मग वरती स्वयंपाक राहून जातो, मग केव्हा मी येणार केव्हा करणार, तर माझ्यामुळे त्यांना त्रास होऊ नये, सो त्याच्यासाठी मी स्वयंपाक वगैरे आटपून ठेवलेला आहे. म्हणजे कसं की मी नसले तरी ते त्यांच्या हाताने घेऊन जेवण करू शकता, म्हणजे माझ्यामुळे त्यांना त्रास नको व्हायला. आणि हे माझं नेहमीचंच आहे. तुम्ही जर माझे ब्लॉग नेहमी बघत असाल तर मी नेहमीच सांगते की मला कुठेही जायचं असेल तर असं काही माझं शेड्यूल असेल तर त्यावेळेला मी आधी सगळं प्रिपरेशन करून ठेवते. तर स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि मी तयारी केलेली आहे, कारण 1-2 माझ्या मैत्रिणी खाली आलेल्या आहेत आणि सांगत होते की सत्यनारायणची पूजा आहे, तर त्याच कारणामुळे मी पूजेला थांबले नाही. सोमला क्लासला सोडून आले आणि त्याच्यानंतर मग तिकडे पूजा सुरू होती. आता तिकडे थांबली असती तर मग घरातलं मला आवरता आलं नसतं, म्हणून मग मी खाली काही थांबले नाही, वरती आले. <coughs> आल्यानंतर स्वयंपाक वगैरे आटोपला, आता छान तयारी केली आणि आता मग मी खाली जाणार आहे आणि काय ॲक्टिव्हिटीज वगैरे आहेत त्या शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे. स्पॉन्सर आहेत तर मग त्याच्यामुळे गिफ्ट वगैरे सुद्धा आहे. आता बघूया लेडीजसाठी काय ॲक्टिव्हिटीज आहे, पार्टिसिपेट करते की नाही माहीत नाही. आणि compitition किंवा अशा ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करायचं म्हटलं ना तर एक compitition म्हणून नाही तर म्हणजे gifts मिळायला पाहिजे किंवा काय असं या उद्देशाने मी कधी कुठे पार्टिसिपेट करत नाही. मला एक असतं की आपण मस्त enjoy करायचं आणि आमच्या मैत्रिणींचं तेच आहे की फुल enjoy करायचं. सो त्या उद्देशाने आम्ही खाली जात आहोत आणि 2 दिवस झाले भेटलेलो नाही आम्ही, तर म्हटलं की चला त्या निमित्ताने आपण खाली मस्त गप्पा वगैरे पण मारूया, छान टाईम स्पेंड करूया, कारण हेच दिवस असतात. मग परत आपलं बिझी routine जे आहे ना ते सुरू झालं की मग सगळे व्यस्त होऊन जातात. सो असं आहे आणि खाली जाणार आहे मी, तर चला तुम्हालाही घेऊन जाते, काय आहे काय नाही आहे ते खाली गेल्यानंतर बघूया. उद्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे तर उद्या काय करायचंय ते सुद्धा आम्हाला डिसाईड करायचंय मैत्रिणींना. सो चला, आणि या आधीचे जितके काही व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत I hope की तुम्ही ते सगळे बघितलेले असणार. आमचा dance परफॉर्मन्स सुद्धा मी शेअर केलेला आहे, व्हिडिओ ऑलरेडी सगळे अपलोड झालेले आहेत. तुम्ही बघितलेले नसेल तर ते आधीचे व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग आता खाली जाते आणि मग तुम्हाला भेटते.
आता इथे मी लगेच खाली आलेले होते आणि तसेच सोसायटीमधले सगळे मेंबर जे आहेत ते खाली यायला सुरुवात झाली होती. लहान मुलं आहेत, त्यानंतर त्यांचे पॅरेंट्स वगैरे.
सुबाई घरी असतात, येऊन गेले का सगळे?
हाय तर करा यार, हाय तर करा. आणि मुलं म्हटलं ना तर मुलांना कंटाळा खूप येतो, अजून प्रोग्राम सुरू व्हायला खूप वेळ होता, त्यामुळे मग इकडे त्यांचं dance सुरू आहे, छान गाणे वगैरे वाजत होती. आणि सोसायटीमध्येच एक dance टीचर आहे, तर ती थोडं मुलांना शिकवत होती, <laughs> मुलांना थोडं बिझी ठेवत होती आणि मुलंसुद्धा खूप छान enjoy करत होते. त्यानंतर हुंडाईकडून पण काही लोकं आलेले होते, तर कार वगैरे ठेवलेली होती टेस्ट ड्राईव्हसाठी, ते त्यांच्या शोरूममध्ये बोलवत होते, पण फीचर्स वगैरे इथे दाखवत होते. तर महेशचं ते सुरू होतं बघणं वगैरे की नवीन कारमध्ये काय नवीन फीचर्स आहेत. त्यांना माहीत नव्हतं की महेश, <laughs> पण महेशला या बाबतीत सगळं माहिती म्हणून, पण म्हटलं की एकदा बघूया, बघायला काय हरकत आहे. तर तिथे सगळं ते बघत होते आणि सगळ्या माझ्या मैत्रिणी मला ते चिडवत होत्या की तू काय नवीन कार वगैरे घेते का, म्हटलं बघूया. <laughs> असं मी त्यांना गंमत वगैरे करत होती, पण खरं तर कार वगैरे नाही घेते. एकच कार जी आहे ना तीच कधीतरी वापरली जाते, कधीतरी बाहेर वगैरे जातो आम्ही, तर नेक्स्ट कार घेऊन करायचं काय. इथे लहान मुलांसाठी आणि मदर्स म्हणजे पॅरेंट्ससाठी काही गेम्स वगैरे ठेवलेले होते. तर इथे माझी मैत्रीण आहे, ती अजून 2-3 मैत्रिणी आहेत, त्यांनी पार्टिसिपेट केलेलं होतं, तर मी ते थोडंसं शूट केलं.
इकडे परत मुलांचं काहीतरी dance वगैरे सुरू आहे. मुलं म्हटलं ना तर इतके enjoy करत होते ना, कारण मुलांना तर चान्सच पाहिजे असतो खाली गार्डनमध्ये येऊन किती किती वेळ ते छान enjoy करतात. इथे लेडीजसाठी ना अंकुर ऑइल जे आहे ना त्यांच्यातर्फे ही स्पर्धा ठेवलेली होती. तर जितक्या लेडीज होत्या त्यांच्या सगळ्यात तर 3-3 मिळून असं 5 लिटरची जी कॅन असते ना ऑइलची, ती होल्ड करून ठेवायची होती. तर त्यामध्ये मी फायनलपर्यंत गेली बरं का. आणि जितकं सोपं हे दिसतंय ना तितकं नव्हतं. म्हणजे त्या दिवशी तर मी मोजून 4 वेळा ही कॅन तशी होल्ड करून ठेवलेली, पण नंतर माझ्या हाताची जी वाट लागली ना, म्हणजे हात सुजून गेलेला होता रात्री अक्षरशः, म्हणजे असं त्रास होत होता मला. पण मग फायनलपर्यंत गेली. आणि जसं मी म्हणते की कुठल्याही compitition मध्ये ना आपण विनर होऊ, म्हणजे आपलं 100% आपण तर द्यायचंच, पण प्राईज मिळालं नाही म्हणून अपसेट नाही व्हायचं, पण ते enjoy करायचं. आणि माझं तर ते असतं की प्रत्येक गोष्टीमध्ये मला enjoy करायचं असतं. तर इथे पण तेच चालू होते आणि भरपूर राऊंड झाले, कारण भरपूर लेडीज होत्या. तर मी फायनलपर्यंत पोचली होती, पण अरे फायनलमध्ये नाही येऊ शकली. आणि माझ्या मैत्रिणी मला खूप चिडवत होत्या, जर तू इथे फायनलमध्ये जिंकली असती ना तर 5 लिटर ऑइल जे आहे ते तुला फ्री मिळालं असतं आणि मग आपण त्याची पार्टी केली असती, मस्त वडापाव भजे वगैरे असं सगळं असं चाललेलं होतं. आणि ते मला तेच सांगत होते की बाकीचे ज्या लेडीज होत्या ना त्यांचा हात शिवर होत होता किंवा मग हलत होत्या, पण तू इतकं स्टेडी म्हणजे पकडून उभी होतीस ना की तुझा हात हलत पण नव्हता. पण ठीक आहे, पण खूप मज्जा आली, खूप enjoy केला आम्ही, खूपच enjoy केलं. आणि अशा स्पर्धा वगैरे होत राहतात जेव्हा सोसायटीमध्ये ना, तेव्हाच म्हणजे एक असं ओकेजन असतं ना Ganesh utsav किंवा नवरात्र, की ज्यामध्ये ना सगळ्या लेडीज आपलं थोडंसं म्हणजे घराबाहेर पडतात, छान enjoy करतात. नाही तर आपलं रोजचं तेच तेच रुटीन सर्वांना बोर झालेलं असतं. तर असं काहीसं होतं. पण ठीक आहे, आम्ही पण खूप छान असं enjoy केलं सगळ्यांनी मस्त, आणि खूप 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 मज्जा आली इथे खेळायला पण. आणि त्यानंतर मग गणपती बाप्पांची आरती वगैरे झाली.
काय म्हणालात? सेम असं असं टाकणार मी. कोण हलवत? हा आमचा गोलू, किती क्युटी. हाय कर, हाय कर. नाव सांग तुझं, नाव सांग, नाव सांग. हा, देवश्री. ही आमची क्युटी पाय देवश्री. आणि हिचं नाव? अरे देवांशी, देवश्री, देवांशी. तो देव कुठे गेला? आमच्याकडे सगळे डी वरूनच आहे. आणखी कोण आहे डी वरून? देव, देवांशी, देवर्षी, Devashree, सगळे डी वरून आहे.
C block 1302, C block 13.
So मी आली आत्ताच घरी आणि तुम्ही बघितलं की आज तर खूपच गर्दी होती, कारण जसं मी सांगितलं होतं की स्पॉन्सर्स होते भरपूर, तर त्याच्यामुळे गेम भरपूर होते, ॲक्टिव्हिटीज भरपूर होत्या. 98.5 आहे ना, 98च ना की 93?
काय?
9 रेड FM कडून आलेले होते लोक, होते काहीतरी, मी पण विसरली आता. तर त्यांच्याकडून सगळं होतं. त्यानंतर बऱ्याच ॲक्टिव्हिटी होत्या.
तर जेंट्ससाठी पण वेगळ्या ॲक्टिव्हिटी होत्या, लेडीजसाठी पण होत्या. आणि तुम्ही जसं बघितलं की मी पार्टिसिपेट पण केलेलं होतं, पण लास्ट याला सेमीफायनलमध्ये मी आऊट झाले, त्याच्यामुळे मला गिफ्ट वगैरे नाही मिळालं. पण पार्टिसिपेट करणं महत्त्वाचं आहे, enjoy करणं महत्त्वाचं आहे आणि ते आम्ही सगळ्या मैत्रिणींनी केलेलं आहे. सो असा आजचा काहीसा दिवस होता. आणि हाऊसी गेम पण होता, पण त्यावेळेला मी काही शूट केलं नाही, कारण माझ्या मोबाईलची बॅटरी पूर्ण डाऊन झालेली होती, म्हणजे 5% होतं फक्त. सो घरी आल्यानंतर आता मी थोडं चार्जिंगला लावलं आणि आता तुमच्याशी बोलते. मध्ये थोडं काही जे काही शूट केलं ते मैत्रिणीच्या मोबाईलमध्ये शूट करावं लागलं मला. तर असं काहीसं होतं. आणि उद्या आहे बाप्पांचं विसर्जन, तर उद्यासुद्धा खूप छान असा ब्लॉग मी शूट करण्याचा प्रयत्न करेल. आणि बघा 5-6 दिवस इतके पटकन निघून गेले ना, कळलं पण नाही. पण ठीक आहे, पुढच्या वर्षी परत बाप्पा येणारच आहेत आणि पुढच्या वर्षी आणखी काहीतरी छान उत्साहाने काहीतरी छान धमाल करूया. तर चला, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडला तर लाईक करायला कंजूसी करू नका, लगेच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि वेळेत माझा व्हिडिओ बघता येईल. आणि हो, आधीचे व्हिडिओ नक्की बघा. तर आणि तुमच्या घरी गणपती बाप्पा बसले असतील किंवा तुमच्याही सोसायटीमध्ये गणपती बाप्पा असतील तर तुम्ही कसं सेलिब्रेट केलं, तुम्ही काय छान छान गेम्स वगैरे खेळला असणार किंवा जी काही धम्माल केलेली असेल ना माझ्यासोबत सुद्धा तुम्ही शेअर करू शकता बरं का. कमेंट करायला विसरू नका. तर चला मग आपण लवकरच भेटूया उद्याच्याच एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काय करायचंय, मस्त खायचं, मस्त राहायचं, आनंदी राहायचं, मस्त enjoy करायचं. गणपती बाप्पा मोरया. बाय.